मित्रांनो, जसे की आपणास माहीत आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणे चालू आहे आणि या लाडकी बहीण योजनेच्या हमीपत्रात नेमकं काय आहे, या हमीपत्रातील तिसरी अट नेमकी काय म्हणते, हे हमीपत्र अगदी व्यवस्थित वाचूनच तुम्ही हा फॉर्म भरा. सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सर्वत्र चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रतिमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाणार आहे. या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले जात आहे. दरम्यान या योजनेतील अटीमध्ये महाराष्ट्र सरकारने अनेक बदल केले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलेला एक हमीपत्र द्यायचे आहे. याच हमीपत्रावर सही करताना ते काळजीपूर्वक वाचणे गरजेचे आहे. सर्व अटी समजून घेऊन त्यावर सही करणे गरजेचे आहे. हमीपत्रावर नमूद केलेल्या तिसऱ्या अटीकडे विशेष रूपाने लक्ष देण्याची गरज आहे. तर आता या माझी लाडकी बहीण योजनेच्या हमीपत्रात नेमके काय आहे आपण समजून घेऊया. माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करताना अर्जदार महिलेला एक हमीपत्र द्यावे लागते. हे हमीपत्र म्हणजे एक प्रकारचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र आहे. या हमीपत्रावर तुम्हाला एकूण 8 स्वयंघोषणा करायच्या आहेत. हमीपत्रावर प्रत्येक घोषणेची अट सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. महिलांनी या स्वयंघोषणा व्यवस्थित वाचून डाव्या बाजूला चौकोनावर खूण करायची आहे. तसेच अर्जदार महिलेने खाली उजव्या कोपऱ्यात सही करायची आहे. तर आता या तिसऱ्या स्वयंघोषणेचा नेमका अर्थ काय आहे हे आपण समजून घेऊया. हमीपत्रातील तिसरी स्वयंघोषणा फार महत्त्वाची आहे. यामध्ये अर्जदार महिलेच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरदार सरकारी खात्यात कंत्राटी करार पद्धतीने काम करत नाहीये याची सरकारला हमी द्यावी लागणार आहे. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास तुमच्या कुटुंबातील सदस्य सरकारी विभागात मंडळात नोकरीवर असेल तर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर आता तिसऱ्या स्वयंघोषणेत नेमकं काय आहे, तर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही असे हमीपत्राच्या तिसऱ्या स्वयंघोषणेत लिहिलेले आहे. त्यामुळे एखाद्या महिलेच्या कुटुंबात एखादी व्यक्ती शासकीय सेवेत असेल तर त्या महिलेला माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या हमीपत्राबाबत अतिशय महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.